नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद. श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय 17. मच्छिंद्र व गोरख दोघेही देवतीर्थ पाहत पाहत यात्रा करू लागले. प्रत्येक ठिकाणी लोकांना उपदेश करून त्यांनी आपला संप्रदाय वाढवला. मग गोरख महाबळेश्वर येथे आले व तेथे आपला गुरुबंधू चरपट यास भेटले. गोरक्षाला भेटून चरपटास अतिआनंद झाला. तेथे काही दिवस राहून ते दोघे मल्हार देशास आले. तेथील राजा मेनीनाथास ते जाऊन भेटले. राजाने दोघांचे आनंदाने आदरातिथ्य केले. गोरक्षाने त्यास विचारले की ही राज्यसंपत्ती कोणाची आहे? त्यावर राजा नम्रपणे म्हणाला, ओवी श्री सद्गुरू मच्छिंद्रनाथ त्याचेची राज्यवैभव हे समस्त. हा देह त्याचा आज्ञांकित कामी राबत तत्सेवे. मी नोवे जी राज्यकर्ता नोवे उपभोगासी भोगिता. सर्व स्वामींची असे सत्ता करता करविता समर्थ तो. एवढे म्हणून त्याने गोरक्षाचे पाय धरले व म्हणाला, कृपा करून आता मला सद्गुरूंचे दर्शन करवा. गोरक्ष आनंदून म्हणाले, बा, तू हे सर्व राज्यवैभव सद्गुरूंचे आहे असे म्हणतोस तर मला तू वेगळा नाहीस. तुला लवकरच सद्गुरूंचे दर्शन होईल. हे राज्यवैभव तू नीट सांभाळ. इतके बोलून ते दोघे तेथून निघाले व पश्चिम सागराजवळ येऊन गोरक्षाने एक रमणीय स्थान पाहून तेथे आपली मठी स्थापन केली व ते तेथे राहू लागले. गोरक्ष रोज आपल्या योग सामर्थ्याने रिकामी झोळी मल्हार देशाला पाठवून भिक्षा मागवून घेत असे. एकदा दत्तप्रभू त्या गिरनार पर्वतावर आले. तो त्याने अकस्मात आकाशात सावली पाहिली. त्याने लोकांना विचारले, ही सावली कशाची आहे? त्यावर एकजण म्हणाला, ही झोळी गोरक्षांची आहे. तो रोज ही झोळी भिक्षेसाठी पाठवीत असतो. तिची ही छाया आहे. हे ऐकून दत्तप्रभू म्हणाले, या महान सिद्धाचे दर्शन घेण्यासाठी काहीतरी युक्ती केली पाहिजे. व त्यांनी योगबलाने झोळीला खाली खाली येण्यास आज्ञा केली. त्याबरोबर झोळी खाली उतरून त्यांचे जवळ आली. इकडे मध्यान्ह झाल्यावर गोरक्षाने आकाशात पाहिले तर त्यांना झोळी दिसली नाही. हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी ध्यानधारणा करून झोळीचा शोध घेण्यास सुरुवात केली. तेव्हा झोळी कोठे आहे हे त्यास कळून आले व तो आकाशमार्गाने उडून गिरनार पर्वतावर आला. तेथे दत्तप्रभूंचे पायाजवळ त्याने झोळी पाहिली. प्रभूंचे दर्शन झाल्यावर त्याला आनंद झाला, परंतु लौकिकासाठी त्याने आपला आनंद प्रदर्शित न करता अत्यंत क्रोधायमान झाला व त्यांना वाटेल ते बोलू लागला.
त्यावर गुरुदेव अत्यंत शांत राहिले. इकडे मच्छिंद्रनाथास हे वर्तमान कळले तेव्हा त्यांना काहीतरी विपरीत घडेल असे वाटून ते चरपटासह गिरनारावर आले. आल्यावर त्यांनी दत्तप्रभूला वंदन केले व ते गोरक्षास क्रोध आवरण्यास नाना तऱ्हेने समजावू लागले. परंतु त्यांचा क्रोध काही कमी झाला नाही. त्याने आपला त्रिशूल सावरून तो त्यांच्या छातीवर मारला. तो त्यांच्या छातीमधून आरपार होऊन मागे जाऊन पडला. लोकांना वाटले प्रभूंचे हृदय आता विदीर्ण झाले असावे. गोरक्षाने त्यांच्याकडे पाहिले तेव्हा त्यांना कोठेही इजा झाली नव्हती व पूर्वी त्यांची छाती जशी होती तशीच त्याने पाहिली. त्याने परत आपला त्रिशूल घेऊन प्रभूंच्या पृष्ठावर घाव घातला, परंतु तोही फुकट गेला. हे पाहून मच्छिंद्र गोरक्षास म्हणाले, तू यांना अजून ओळखले नाहीस. तुझा क्रोध आवरून प्रभूला शरण जा. त्यावर गोरक्षाने त्यांचे काही एक न ऐकता तो दत्तप्रभूंवर एकामागून एक वार करू लागला. परंतु त्यामुळे ती मूर्ती संपूर्ण अभंग आनंद भरीत राहिली. नंतर गोरक्षाने आपला त्रिशूळ टाकून दिला व तो धावत जाऊन त्यांच्याजवळ आदळला, परंतु तो त्याचे वर न पडता बाजूस जाऊन पडला व मूर्छित झाला. हे पाहून मच्छिंद्रास वाटले, आता हा गतप्राण झाला असावा व त्याचे गुण आठवून शोक करू लागले. त्यावर दत्त म्हणाले, तुम्ही शोक करू नका. गोरक्ष आता लवकरच उठेल. व त्याने कृपादृष्टीने गोरक्षाकडे पाहिले. तो ज्याप्रमाणे मनुष्य निद्रेतून जागा होतो त्याप्रमाणे सावध झाला. ते पाहून मच्छिंद्र त्याला म्हणाले, आता तरी सर्व अहंकार सोडून सद्गुरूला शरण जा. हे ऐकून गोरक्षाने दत्तात्रयांचे पाय धरले व म्हणाला, हे प्रभू, माझे सर्व अपराध क्षमा करावेत. अविनाशाने म्हणजेच दत्तांनी गोरक्षास उठवून प्रेमालिंगन दिले. अध्याय 17वा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.